पुढची स्पर्धक आहे अक्षता साळवी. संहितेचं शीर्षक आहे दगड. अक्षता साळवी.
भिंतींचा शोध लागला आणि कळपातला माणूस कुलुपात राहू लागला. अगं रमे, मला बाहेर तरी काढ, किती वेळ आतमध्ये बसू? हा, आत बसून लई कटाळा आला होता, म्हणून म्हणलं बाहेर येऊन जरा तुमच्याशी गप्पा हाणू. पण गप्पा हाणायच्या जरी झाल्या तरी त्या अशा कशा हाणायच्या? आईला लोचे आहे, पण तुम्हाला सांगणं तर गरजेचं आहे ना, कारण आठ मिनिटं न हालता एकाच जागी उभं राहून बोलण्यात काहीच अर्थ नाही. म्हणून म्या तुम्हाला आधीच सांगतोय, म्या की नाही दगडाची भूमिका करतोय आणि माझ्या बरोबर माझी रमा बी आहे. आम्हा दोघांना बी तुमच्याशी बोलायचंय. थोडं थोडं ती बोलन, जास्त जास्त मी बोलेन. तर नमस्कार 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 मंडळी. तर म्या की नाही दगड आहे आणि इथं डोक्यानं दगड कोण आहे तेच तर मी शोधायला आलोय. म्हणजे बघा, ज्याला डोकं नाही त्याला अक्कल नाही आणि ज्याला अक्कल नाही तो परिपक्व नाही, अहो म्हणजे मॅच्युअर नाही. आता मॅच्युरिटी म्हणजे काय ते मला विचारू नका, नाही ते कसं वाटल, एक दगड माणसाला मॅच्युरिटी सांगणार, इथं तर माणसातली मॅच्युरिटी दगड होत चालली आहे. मी दगड जरी असलो तरी तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या, कारण सगळंच तुम्हाला सांगायला मला थोडं अवघड जाईल, म्हणून काही गोष्टी रमा तुम्हाला सांगेल. लहानपणी ज्या नदी किनारी पाण्यात खेळावंसं वाटतं, मोठेपणी पाण्यात न खेळता त्याच नदी किनारी शांत बसावंसं वाटतं, म्हणजे मॅच्युरिटी. लहानपणी खेळताना एकमेकांना दगड मारताना त्या दगडात प्रेम दिसायचं नाही, आणि मोठ्यापणी त्याच दगडात जातपात आणि धर्म दिसायला लागले. सुरुवातीपासून सुरुवात करूया. ए मला पकड. लहानपणी समुद्र किनारी नदी किनारी बसून पाण्यात दगड फेकून मारायचो आणि तोच दगड लांबपर्यंत कुणाचा जातो याची शर्यत बी लावायचो. ए दगडा, ते बघ माझा दगड किती लांबपर्यंत गेला. येस. रमा लहान आहे, तिला नाही या गोष्टी कळायच्या, कारण आज तेच हात इतके मोठे झालेत की एमपी मध्ये असलेल्या दलित मुलीच्या वरातीवर झालेल्या दगडफेकीत हेच हात. अहो आम्ही शूद्र आहे, त्याला आम्ही तरी काय करणार, पण माणूस म्हणूनच जन्माला आलोय ना. आ! पोलखोल यात्रेच्या बसवर झालेल्या दगडफेकीत पण हेच हात. अहो आम्ही तर फक्त यात्रेला आलोय. आ! दिल्लीच्या जहागीरपूरमध्ये पोलीस पथकावर झालेल्या दगडफेकीत पण हेच हात. अहो आम्ही पोलीस आहे आणि तुमची रक्षाच करतोय. आ! आणि जम्मू काश्मीर मध्ये माझ्या जवानांवर झालेल्या दगडफेकीत सुद्धा हेच हात. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुल फुले है इसकी, ये गुलसितां हमारा हमारा सारे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, हे समजा आम्ही तुम्हाला कशा पायी सांगतोय, ह्याच्याशी तुम्हाला काय घेणं देणं आहे? अरे तुमच्यातली माणुसकी दगड झाली या, पण दगड म्हणून मला माणुसकी असेल तर? हा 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 आ, नाही नाही रमे, मला रंग नाही लावायचा, मला नाही आवडत रंग लावलेला, कारण रंगानं ही माणसं माणसाच्या मनातला माणूस ओळखतात. असो बरं, मला सांगा माझा रंग कोणता? दुर्मुखलेला, दुष्ट, निराशाजनक. अहो म्हणजे काळा. म्हणजे बघा, पांढरा रंग म्हणजे शांततेचा रंग, गुलाबी रंग म्हणजे प्रेमाचा रंग, आणि काळा रंग म्हणजे भयानक रंग. <laughs> काय राव, तुम्ही रंगाला अर्थ लावला आणि काळा भयानक झाला वय? असं नसतंय गड्या हो. आता माझा रंग काळा आहे याचा अर्थ मी भयानक नाही हा. माझ्यात जर देव माणूस असेल तर करल ना माझी पूजा? हा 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 हा? <laughs> हल्ली ना माणसांना रंग खेळण्यासाठी होळीची वाट नाही बघावी लागत, कारण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस त्यांच्या अंगावरचा रंगच त्यांच्या जातीचा धर्म सांगून जातो. मला बी बोलू दे की. समधी माणसे एकसारखी नसतात बघ. चिमटीत पकडलेलं फुलपाखरू स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडत असताना देखील पकडणाऱ्याच्या बोटावर आपल्या पंखांचा रंग देऊन जातो. इशे बरकट्टे असं वाटतंय तर हा अजिबात नाही गड्या. मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय, तुम्ही माणसांमधला तो दगड ओळखा. घर बांधणारा दगड कोणता आणि घर फोडणारा दगड कोणता नाही ओळखता येते? अगं रमे, मी सांगतो त्यांना, अहो दगड तोच आहे, फक्त उचलणाऱ्या हातांचे विचार बदलले, जसे तुम्ही तुमचे देव बदलले. वय म्हणजे बघा ना, आज कुठल्या बी दगडाला सिंदूर फासला की त्याची पूजा बी केली जाते आणि मंदिरं बी बांधली जातात. पण तुम्हाला कसं समजावावं ना तेच कळना, कारण तुमच्या या दगडावानी डोक्यात अंधश्रद्धेची चीर पडली या, नाही पाडली या. काय कोणी तू नको त्याच्यात पडूस. असो तसं ना माझं गंतव्य स्थान अजून ठरलेलं नाही बघा. अहो म्हणजे डेस्टिनेशन, ठिकाण ठिकाण हा ते ठरलेलं नाही बघा. आता मंदिर बांधताना लागणारा दगड होतोय की परत मंदिराच्या आत ठेवलेल्या दगडाचा देव होतोय, ते माझ्या कर्माचा आकारच ठरवलं. तसंच तुम्ही बी तुमच्या कर्माचे सारथी आहात म्हणून सांगतोय, आज दगडाचा देव झाला, उद्या दगडाचा माणूस न हो म्हणजे झालं.
काय झालं, विश्वास नाही बसत आहे माझ्यावर? अरे हा, तुम्ही माणसं ना, सांगतो, माणसाच्या मनातल्या दगडावानी माणसाला तुम्ही हे कधीच सांगत नाही की माणसावानी वाग जरा, पण दगडात देव बघणाऱ्या देवाला हे बरं सांगता की देवावानी वाग जरा. तर देव बी तुमच्याशी कसा चांगला वागलो. जाती धर्माच्या नावाखाली तुम्ही तुमचं मन दगड केलं, म्हणून त्याच रागात त्याने त्याचं तन दगड केलं. चला, टेम्पोचा आवाज आला, आता मला निघायला पाहिजे, नाही तर तुम्हाला प्रश्न पडायचा की ह्यो दगड आमच्याशी कसं काय बोलतोय, की हा प्रश्न पडला रमा कोण? सांगते, नववीत होती मी, शाळेतनं घरी येत असताना चार जण मला आज्ञास्थळी घेऊन गेले आणि माझ्यावर बलात्कार केला. बलात्कार करून त्यांचं मन नाही भरलं तर मला निर्वस्त्र करून याच दगडानं ठेचून ठेचून मारलं. तोच म्या दगड आणि रमाला माझ्या बरोबर या गोणीमध्ये बांधून नाल्यात फेकून दिलं. अजून काय सांगू मी तुम्हाला तिच्याबद्दल? तसं सुरुवातीला सांगितलं असतं, पण इथं तुमच्यापैकी कोणीच वाईट ऐकायला नाही बसलंय ना, खरं तरी ऐकायला कोण बसलंय हो? पण जाता जाता रमा कोण हे सांगावं असं वाटलं म्हणून सांगितलं. पण मी जे काही बोललोय त्याचा नक्की विचार करा. चला, आणि हा, उशिरा का होईना शेवटी पोलिसांच्या हाती सबूत लागलेच. ते म्हणतात ना, दैव देत आणि कर्म नेत. पाझर ज्याला फुटत नाही दगड त्याला म्हटलं जातं, तिथं दगडाला देव मानलं जातं. म्या भी पाझरणाऱ्या मनाचा जेव्हा दगड करून आलो त्याच दिवशी मॅच माझा देव झालो, मॅच माझा देव झालो.